नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी समर्थ कशाळकर. पाहूया आजच्या ठळक बातम्या. देशात 18व्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला. 19 एप्रिलपासून 7 टप्प्यात देशात निवडणुका होणार. 4 जून रोजी लागणार निकाल. Kolhapur आत 7 मे रोजी मतदान. निवडणूक आचारसंहिता म्हणजे नेमकं काय हे स्पष्ट करणारं B News चं विशेष वृत्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाची झाली तातडीची बैठक. सोयाबीन आणि कापसासाठी 4000 कोटी रुपयांच्या तरतुदीसह अन्य महत्त्वपूर्ण निर्णय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कारकिर्दीत राज्यातील आरोग्यसेवा व्हेंटिलेटरवर, खासदार विनायक राऊत यांचा आरोप. आणि Kolhapur जिल्ह्यात यात्रा आणि उरसाची धामधूम सुरू. गावागावात उत्साहाचं वातावरण. पै पाहुणे मित्रमंडळी यांनी ग्रामीण भागातली घरं गजबजली.